दोन हजार तेवीस हे वर्ष खरंच बघता बघता संपायला आलं. या वर्षात अनेकांच्या जीवनात मोठे बदल झाले. कुणी आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावलं, कुणी लहानग्या पावलांनी आनंद घेऊन आलं. आनंद म्हटलं की मनोरंजन सृष्टीचा विषय हा येतोच. दोन हजार तेवीस या वर्षात अनेक मराठी, हिंदी, दाक्षिणात्य आणि हॉलिवूडचे चित्रपट प्रदर्शित झाले. त्यापैकी बरेच चित्रपट चालले तर काही आपटले. काही चित्रपटांचं कथानक जरी रंजक नसलं तरी त्या चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर मात्र कमाई केली. मराठी चित्रपटांच्या बाबतीत सांगायचं तर एका वर्षात चाळीस पन्नासच्या घरात चित्रपट प्रदर्शित होतात, पण दुर्दैवाने अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतपत चित्रपट बॉक्स ऑफिसवर कमाई करतात आणि तेच चित्रपट हाऊसफुलचा बोर्ड देखील थिएटर बाहेर लावतात. पण बाकी हातावर न मोजण्या इतक्या प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटांचं कथानक खरंच फार इंटरेस्टिंग असतं. त्या चित्रपटांचा प्रेक्षक वर्ग हा फार कमी असल्यामुळे ते चित्रपट चालत नाहीत आणि एका आर्थिक चौकटीत अडकून बसतात. याच व्हिडिओत आपण अशाच काही मराठी चित्रपटांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांच्या कथा या उत्तम होत्या पण त्या काही प्रेक्षकांच्या पचनी पडल्या नाहीत. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB. तर सगळ्यात पहिला चित्रपट तो म्हणजे maharashtra shahir. Maharashtra shahir या चित्रपटामध्ये लोकशाहीर साबळे यांचं जीवन दाखवण्यात आलं. महाराष्ट्र काय संपूर्ण जगाला शाहिरीचा वारसा देणारे लोकशाहीर साबळे यांच्या जीवनावर आधारित चरित्रपट महाराष्ट्र शाहीर त्यांच्याच नातवाने म्हणजे kedar shinde यांनी दिग्दर्शित केला. शाहीर साबळेंचं संपूर्ण जीवन त्यांनी या चरित्रपटात मांडलं होतं, पण काही कारणांमुळे महाराष्ट्र शाहीर हा चित्रपट प्रेक्षकांना तितकासा भावला नाही आणि त्यामुळे बॉक्स ऑफिसवर देखील या चित्रपटाने कमाई केली नाही आणि या चित्रपटाचे जास्त शो देखील झाले नाहीत. यानंतरचा चित्रपट म्हणजे butterfly. इफ्फी या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये या चित्रपटाचं स्पेशल स्क्रीनिंग करण्यात आलं. मात्र महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी या चित्रपटाला हवा तितका प्रतिसाद दिला नाही. अभिनेत्री मधुरा वेलणकर हिची प्रमुख भूमिका असलेल्या butterfly या चित्रपटाची कथा एका सामान्य गृहिणीची, तिची स्वप्न काय असतात यावर या चित्रपट आधारित होता. घरातल्या गृहिणींना देखील स्वप्न असतात आणि याच विषयावर आधारित या चित्रपटाचं दिग्दर्शन मीरा वेलणकर यांनी केलं होतं. butterfly या चित्रपटामध्ये सामान्य गृहिणीची कथा दाखवली. घरात काम करणारी सामान्य स्त्री ही केवळ हाऊसवाईफ नसून ती घराची होममेकर असते. प्रत्येक जण मरणार, पण तुम्हाला माहितीये आपण प्रत्यक्षात कधी मरतो? ज्यावेळी आपली स्वप्न मरतात तेव्हा. असा संदेश या चित्रपटातून देण्याचा प्रयत्न केला होता. प्रत्येक गृहिणी आपल्या घरासाठी स्वतःचा विचार न करता मेहनत करते, परंतु आयुष्यात अशी एखादी घटना घडते की ती तिचे संपूर्ण जीवन बदलून टाकते. आयुष्याच्या नव्या वळणावर ही गृहिणी स्वतःलाही प्राधान्य देण्यास सुरुवात करते आणि ही सामान्य स्त्रीची कथा butterfly या चित्रपटामध्ये दाखवली होती. या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेत मधुरा वेलणकर, अभिजित साटम, प्रदीप वेलणकर सोनिया परचुरे आणि mahesh manjrekar हे होते. खरं तर दोन हजार तेवीसच काय तर यापूर्वी देखील मराठीमध्ये अनेक चरित्रपट आले. ते महापुरुषांचे होते, काही ऐतिहासिक चरित्रपट होते, पण एका सामान्य माणसाच्या जीवनावर देखील एक चरित्रपट येऊ शकतो याची व्याख्या परेश मोकाशी आणि दिग्दर्शक आशिष भेंडे यांनी नवी व्याख्या तयार केली. नव्वदच्या दशकातील एक अशी प्रेमकथा जी जातीवर निर्भर आहे. या चित्रपटामध्ये एस सी एस टीच्या कास्टच्या मुलांना जे रिझर्वेशन दिलं जातं त्या मुलांचं शाळकरी मुलं जाती व्यवस्थेबद्दल काय विचार करतात, त्यांच्यावर त्याचा परिणाम काय होतो, खरं तर हा विषय आत्मपॅम्फलेट या चित्रपटामधून दाखवण्यात आला होता. खरं तर शाळेमध्ये असताना आपले मित्र किंवा मैत्रिणी कोणत्या जातीचे आहेत हे खरंच त्यांना माहित नसतं, पण वयाने मोठे असणाऱ्यांमुळे किंवा आपल्या पालकांमुळे खरं तर या शाळकरी मुलांच्या मनावर जाती व्यवस्थेबद्दल एक प्रतिबिंब हे बिंबवलं जातं आणि त्यामुळे त्यांची विचार करण्याची प्रवृत्ती ही वेगळी होते. अर्थात आत्मपॅम्फलेट या चित्रपटामधील हेच दाखवण्यात आलंय आणि हा चित्रपट एका सामान्य माणसाच्या म्हणजेच या चित्रपटाच्या दिग्दर्शक आशिष भेंडे यांच्या जीवनावर आधारित आहे. अनेक फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवला गेलेला आत्मपॅम्फलेट हा चित्रपट मात्र महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी फारसा पाहिला नाही आणि कदाचित त्यांना तो उमगलाही नाही, हे दुर्दैवच असू शकतं. यानंतरचा चित्रपट तो म्हणजे आणीबाणी. एकोणीसशे पंच्याहत्तर साली पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशामध्ये आणीबाणी जाहीर केली, पण या आणीबाणीचा परिणाम हा महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा खेडेगावामध्ये काय होईल याचा विचार खरं तर कुणीच केला नव्हता. पण दिग्दर्शक दिनेश जगताप यांनी याचा विचार केला आणि महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात आणीबाणीचा सामाजिक परिणाम काय होऊ शकतो हे या चित्रपटातून दाखवलं गेलं. या चित्रपटामध्ये उपेंद्र लिमये आणि वीणा जामकर यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. यानंतरचा चित्रपट तो म्हणजे पाहिजे जातीचे. ज्येष्ठ नाटककार आणि लेखक विजय तेंडुलकर यांच्या पाहिजे जातीचे या नाटकावर आधारित हा चित्रपट. या चित्रपटामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण म्हणजे वाचायला शिका, विचार करायला शिका आणि महत्वाचं म्हणजे प्रश्न विचारायला शिका या सूत्राचा आधार घेत विजय तेंडुलकर यांनी पाहिजे जातीचे हे कथानक लिहिलं आणि याच कथेवर आधारित चित्रपटाचं दिग्दर्शन दाक्षिणात्य दिग्दर्शक कबड्डी महेंद्र बाबू यांनी केलं. महिपती गावातील एका तरुणाची जातीमुळे भरारी ही उंच उडू शकत नाही. समाज त्याचे पाय खाली खेचत असतो आणि यावर तो मात कशी करतो, तो यशस्वी भरारी कशी घेतो यावर या चित्रपटाचं कथानक हे खरं तर आधारित होतं. यानंतरचा चित्रपट म्हणजे सोंग्या. एकविसाव्या शतकातही महिलांवर अमानुष अत्याचार आजही देशातील गावात केले जातात. एकविसाव्या शतकात आजही स्त्रियांवर अमानुष अत्याचार देशातील कित्येक गावांमध्ये केले जातात आणि हे सत्य खरं तर अमान्य करून चालणार नाही.
याशिवाय अनेक कुप्रथा आजही स्त्रियांकडून करवून घेतल्या जातात. त्यापैकी एक ती म्हणजे कौमार्य चाचणी. याच विषयावर आधारित सोंग्या चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. यात एका गावातील मुलीची कौमार्य चाचणी केली जाते आणि या कुप्रथेविरुद्धात त्याच गावातील एक मुलगी आवाज उठवते आणि ती लढा देते, असे या चित्रपटाचं कथानक. मिलिंद इनामदार यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं आणि ऋतुजा बागवे आणि अजिंक्य ननावरे या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये दिसले होते. आपण हे जे खरं तर चित्रपट पाहिले त्याचं कथानक मी तुम्हाला जेव्हा सांगितलं तेव्हा लक्षात आलं असेल की कथानक खरंच चांगलं होतं, पण बॉक्स ऑफिसवर हे चित्रपट कमाई करू शकले नाही आणि त्यामुळे प्रेक्षकांपर्यंत अधिक पोहोचले नाही. मी आतापर्यंत तुम्हाला जे चित्रपट सांगितले त्याची जी मी कथा तुम्हाला थोडक्यात ऐकवली त्यावरून तुम्हाला हे लक्षात आलंच असेल की या चित्रपटांची कथा खरंच काहीतरी सांगू पाहणारी होती, समाजातील वेगवेगळ्या घटना, वेगवेगळे पैलू उलगडणारी होती, मात्र प्रेक्षकांना ते फारसं भावलं नाही. खरं तर वाईट वाटतं की चालणाऱ्या चित्रपटांपेक्षा न चालणाऱ्या मराठी चित्रपटांची यादी फार मोठी आहे. पण नक्कीच नव्या वर्षामध्ये हे चित्र सकारात्मक होईल आणि अजून चालणाऱ्या आणि कमाई करणाऱ्या मराठी चित्रपटांची संख्या वाढेल. खरं तर हीच अपेक्षा आपण सगळेजण करू शकतो आणि यासाठी पहिला पुढाकार हा आपल्यापासूनच घ्यायला पाहिजे. खरं तर नव्या वर्षामध्ये तुम्ही कोणता संकल्प केला नसेल तर एक नवा संकल्प नक्की करा. जसे इतर भाषिक चित्रपट आपण चित्रपटगृहात जाऊन पाहतो तसेच मराठी चित्रपट देखील तुम्ही चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा आणि त्याचमुळे खरं तर चालणाऱ्या आणि भरघोस बॉक्स ऑफिसवर कमाई करणाऱ्या चित्रपटांची संख्या देखील वाढेल. तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ कसे वाटतात हे तुम्ही आम्हाला तुमच्या कमेंट मार्फत सांगतच असतात, आमच्यापर्यंत पोहोचवत असतात तुम्ही तुमची मतं. पण हा देखील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इंस्टाग्रामवर देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.